जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या पवित्र पोर्टल शिक्षक भरती दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने जी काही टेट परीक्षा दोन हजार या ठिकाणी पंचवीसची दिलेली आहे, तर संपूर्ण उमेदवारांचं जे लक्ष आहे तर ते टेट रिझल्ट संदर्भात आहे. आणि संपूर्ण जे उमेदवार आहे तर ते एकच प्रश्न सध्या बघा विचारत आहे, जो काही टेट तीनचा जो रिझल्ट आहे तर तो टेट तीनचा रिझल्ट नेमका कधी लागेल किंवा कधी जाहीर होईल, हा एकच प्रश्न सर्वांच्या मनामध्ये इथं बघा फिरत आहे. कारण जोपर्यंत टेटचा रिझल्ट लागत नाही तोपर्यंत उमेदवारांचा जो काही पुढील जो बी प्लॅन असेल, म्हणजे इतर ज्या काही परीक्षा असेल तर त्या परीक्षेने आणि जे काही त्यांचं पुढचं नियोजन असेल तर ते नेमकं कशा पद्धतीने करायचं ते देखील सुचत नाही. कारण टेट परीक्षेमध्ये जर चांगले मार्क मिळाले तर बघा त्या ठिकाणी सिलेक्शन जे असेल दोन हजार पंचवीसच्या पदभरतीमध्ये तर ते त्या ठिकाणी आपल्याला जाणवत असतं. परंतु परीक्षेमध्ये जर मार्क कमी पडले तर जे उमेदवार आहे तर त्या उमेदवारांना पुढील त्यांच्या हितासाठी जो काही बी प्लॅन असेल, इतर ज्या काही स्पर्धा परीक्षा असेल किंवा इतर त्या ठिकाणी तयारीसाठी त्यांना जो काही डिसिजन असेल तर त्या ठिकाणी बघा घेण्यासंदर्भात महत्त्वाचं असणार आहे. म्हणून संपूर्ण उमेदवार जे आहे तर ते टेट परीक्षेसंदर्भात रिझल्टच्या ह्या ठिकाणी वाट बघता आहे. तर आपल्याला माहिती आहे की परीक्षा परिषदेच्या वतीने जी काही परीक्षा आहे तर ती अवघ्या एकवीस ते ह्या ठिकाणी चोवीस दिवसाच्या दरम्यान घेण्यात आली होती आणि त्याच अनुषंगाने जो रिझल्ट आहे तर त्याच ह्या ठिकाणी वेगाने जो काही रिझल्ट असेल तर तो लावताना आपल्याला पाहायला मिळत नाही. तर ह्या ठिकाणी एक महत्त्वाची बातमी जी आलेली आहे की टेट दोन हजार पंचवीस जी काही परीक्षा आहे तर त्या परीक्षा निकालाबाबत विलंब, विद्यार्थ्यांमध्ये सध्या चिंतेचं वातावरण आहे आणि एम एस सीकडून ठोस उत्तराचा या ठिकाणी अभाव पडत आहे. अशा पद्धतीने जी काही बातमी आहे तर ती बातमी देखील इथं आलेली आहे. कारण एम एस सीला ज्या पद्धतीने अभियोग्यताधारक त्या ठिकाणी जाऊन विचारताय का जो निकाल असेल तर तो कधी लागणार, तर तेथे कोणत्याही प्रकारचं जे काही ह्या ठिकाणी समाधानकारक उत्तर असेल तर ते तिथं मिळत नाही. फक्त रिझल्ट जो आहे तर तो जसा प्राप्त झाला त्या पद्धतीने आम्ही ह्या ठिकाणी लवकरात लवकर रिझल्ट जाहीर करू, लवकरात लवकर रिझल्ट लावण्यात येईल अशा पद्धतीनेच उत्तर इथं येत आहे. तर त्या अनुषंगाने बघा इथं जी काही बातमी एक महत्त्वाची आली की त्याच्या अनुषंगाने पाच जुलै दोन हजार पंचवीसची ह्या ठिकाणी बघा महाराष्ट्र शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीसचा निकाल जाहीर होण्यास विलंब होत असल्याने लाखो उमेदवारांमध्ये अस्वस्थता आणि चिंता वाढत आहे. सत्तावीस मे ते पंच पाच जून दोन हजार पंचवीस दरम्यान ह्या घेण्यात आलेल्या या परीक्षेचा निकाल अद्यापही जाहीर झालेला नाही. पाच जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत कोणतीही अधिकृत अपडेट नसल्याने विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम आणि तणाव वाढला आहे. यात भर म्हणून महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेची कोणत्याही या ठिकाणी बघा ईमेल किंवा फोन कॉलला जो काही प्रतिसाद असेल तर तो प्रतिसाद देत नसल्याने देखील इथं आढळून आलेला आहे. तसंच बघा प्रत्यक्ष चौकशी गेलेल्या विद्यार्थ्यांना ठोस उत्तरे न मिळाल्याने उमेदवारांमध्ये संशय आणि असंतोष वाढलेला आहे. तर आपण तुम्हाला मागे देखील बघा सांगितलं होतं की जे उमेदवार आहे तर त्या उमेदवारांची सध्या बघा त्या ठिकाणी जेव्हा विचारण्यासंदर्भात जात आहे तर तेथे जी काही माहिती मिळते, आता मागच्या वीकमध्ये देखील उमेदवार सध्या बघा गेले होते तर तेथे तीच माहिती देण्यात आली आहे की जी काही रिझल्ट आहे तर तो रिझल्ट सध्या बघा ज्या पद्धतीने I B P S आमच्याकडे देईल त्याच पद्धतीने सध्या बघा पुढे जो काही रिझल्ट असेल तर तो लगेच लावण्यात येईल, अशा पद्धतीने तिथं जी काही माहिती आहे तर ती माहिती मिळत आहे. परंतु कोणत्याही दिवसा लावणार किंवा कोणत्या तारखेला लावणार अशा पद्धतीची माहिती सध्या तिथं मिळत नाही आणि त्या अनुषंगाने उमेदवार जे आहे तर ते उमेदवारांना ठोस उत्तर न मिळाल्याने सध्या बघा ह्या ठिकाणी चिंतेचं वातावरण इथं पाहायला मिळतंय. तसंच महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने पुणे यांच्याकडून यावर्षी सुमारे दोन लाख प्लस जे उमेदवार आहेत तर त्यांनी परीक्षा दिली आहे. मागील वर्षी दोन हजार तेवीसमध्ये बावीस फेब्रुवारी ते तीन मार्च दरम्यान झालेल्या परीक्षेचा जो निकाल आहे तर तो चोवीस मार्च रोजी म्हणजे अवघ्या एकवीस दिवसात या ठिकाणी जाहीर झाला होता. तर आता आपण म्हणू शकतो की दोन हजार बावीसला फक्त एकवीस दिवसात जो रिझल्ट आहे तर तो इथं बघा जाहीर झाला होता आणि आताच्या घडीला दोन हजार पंचवीसचा एक महिना सध्या बघा इथं पाच तारखेला होऊन गेला आहे, म्हणजे जवळपास तीस दिवसाच्या वर सध्या बघा इथं डे होऊन गेले, तरी देखील इथं जो काही निकाल आहे तर तो निकाल सध्या बघा ह्या ठिकाणी लोटला असला तरी निकालबाबत कोणतीही स्पष्टता ह्या ठिकाणी नाही. तर परीक्षा परिषदेच्या वतीने जर निकालासंदर्भात बघा एखादं बुलेटिन जर काढली किंवा एखादं परिपत्रक काढलं तर ते विद्यार्थ्यांसाठी चांगल्या दृष्टीने ते होऊ शकतं. तर त्या अनुषंगाने परीक्षा परिषदेने एक तरी त्या ठिकाणी नोटिफिकेशन असेल तर ते निकालासंदर्भात काढणं बघा अपेक्षित आहे. तर तशी आपण विनंती देखील या ठिकाणी करत आहे. तसंच बघा पुढे काय म्हटलेलं काही विद्यार्थ्यांना ठोस उत्तर ह्या ठिकाणी मिळत नसल्यामुळे अनेक विद्यार्थी एम एस सीशी ईमेल आणि फोनद्वारे संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. तसेच काही उमेदवारांनी प्रत्यक्ष एम एस सीच्या पुणे कार्यालयात चौकशीत भेट दिली असता त्यांना निकालाबाबत कोणतीही ठोस माहिती देण्यात आली नाही. यामुळे उमेदवारांमध्ये संशय आणि अनिश्चितता निर्माण झाली आहे. एका उमेदवारांने सांगण्यात आले की ह्या ठिकाणी बघा अटीवर सांगितलं की एम एस सीकडून स्पष्ट माहिती मिळत नसल्याने आमच्या मनात शंका निर्माण होत आहे. निकाल प जी काही प्रक्रिया असेल तर ती पारदर्शकतेचा अभाव वाटतो. अफवांवर बाजार जो काही गरम या ठिकाणी झालेला आहे आणि निकालाबाबत सोशल मीडियावर आणि इतर माध्यमांमध्ये अनेक अफवा सध्या पसरवत पसरवल्या या ठिकाणी जात आहे. काहींच्या मते तांत्रिक अडचणा संदर्भात बघा निकालाला विलंब होत असेल, काहींच्या मते निकाल जुलैच्या पहिला आठवडा, दुसरा आठवडा अशा पद्धतीने जे काही दावे असेल तर ते दावे देखील तिथं बघा केले जात आहे. तर आता हे संपूर्ण इथं तर्क वितर्क न करता जर का एम एस सी पुणेच्या वतीने ह्या ठिकाणी जो काही निकालासंदर्भात एक महत्त्वाचं जे बुलेटिन असेल किंवा प्रसिद्धीपत्रक असेल तर ते काढणं सध्या बघा अपेक्षित आहे, जेणेकरून जे उमेदवार आहे तर त्या उमेदवारांमधला जो संभ्रम आहे तर तो संभ्रम सध्या बघा दूर त्या ठिकाणी होऊ शकतो. कारण मागच्या आठवड्यामध्ये देखील निकालासंदर्भात जेव्हा उमेदवार त्या ठिकाणी गेले होते त्यांना देखील त्याच पद्धतीने माहिती देण्यात आली होती की जो निकाल आहे तर त्या निकालावरती काम सुरू आहे आणि ज्या पद्धतीने पूर्ण त्या ठिकाणी काम झाल्यानंतर तांत्रिक ज्या अडचणी असेल किंवा इतर ज्या बाबी पूर्ण झाल्यानंतर जो निकाल आहे तर तो निकाल लवकरात लवकर आयोगाच्या जी वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटवर सध्या बघा पाठवण्यात येईल किंवा जाहीर करण्यात येईल अशा पद्धतीनेच तिथं सूचना सध्या देत आहे. आता मागे आपण जे काही ईमेल असेल किंवा मेसेज असेल तर त्या मेसेजच्या माध्यमातून देखील बघा प्रयत्न केला आहे. ब-, बहुतेक उमेदवारांनी एम एस सीला जो आपण टेलिग्राम चॅनलवर मेसेज सध्या दिला होता की त्यानुसार जे मेसेज असेल किंवा ईमेल असेल तर ते करा. तर बहुतेक उमेदवारांनी ईमेल आणि फोनद्वारे देखील बघा चौकशी त्या ठिकाणी करण्यासंदर्भात केलेले आहे, परंतु कोणत्याही प्रकारची जो रिप्लाय असेल तर तो रिप्लाय सध्या बघा प्राप्त झाला नाही. आता महत्त्वाचं या ठिकाणी एम एस सीने जर लवकरात लवकर जे निकालासंदर्भात बघा परिपत्रक ह्या ठिकाणी वेबसाईटवर जाहीर करावा, जेणेकरून उमेदवारांची जी चिंतेची बाब आहे तर ती इथं कुठेतरी सुटू शकते. तर त्या अनुषंगाने बघा ही एक महत्त्वाची अपडेट होती. तसंच बघा जो निकाल आहे तर तो निकाल आपल्याला ह्या ठिकाणी चालू जो आठवडा आहे तर ह्या आठवड्यामध्ये देखील बघा जी शक्यता आहे तर ती शक्यता नाकारता येत नाही, कारण निकाल कोणत्याही क्षणी सध्या बघा जाहीर होऊ शकतो. कारण बरेचसे जे काही निकालासंदर्भात लास्ट वीक असेल किंवा फर्स्ट वीक असेल अशा पद्धतीने आपण मागची जी काही माहिती जशी मिळत होती तशी तुमच्यापर्यंत पोचवली जात होती, परंतु आजच्या आताच्या घडीला जो काही निकाल असेल तर तो निकाल ह्या आठवड्यात देखील बघा शक्यता आहे. तर ह्या आठवड्याला कधीही निकाल जो असेल तर तो सध्या जाहीर होऊ शकतो. मे बी जर डिले झाला तर पुढचे काही दिवस त्या ठिकाणी लागू शकतात, परंतु जास्तीत जास्त चालू जो आठवडा आहे तर तो आठवड्यामध्ये निकाल आहे तर तो सध्या बघा इथं जाहीर होऊ शकतो, कारण परीक्षा होऊन इथं जो काही तीस दिवसापेक्षा जास्त कालावधी इथं लोटलेला आहे आणि मागच्या वेळेला फक्त एकवीस दिवसामध्ये निकाल इथं जाहीर झाला होता. तर आता कुठेतरी ह्या ठिकाणी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने निकालासंदर्भात जी काही कार्यवाही असेल उचित कार्यवाही तर ती लवकरात लवकर बघा करण्यात यावी, त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी विनंती करतोय. आणि निकाल जो असेल तर तो निकाल आपल्याला चालू आठवड्यामध्ये येणं बघा कोणत्याही क्षणी अपेक्षित आहे. आणि निकाल जर आला तर जे काही उमेदवारांचे पुढील जे काही मार्ग असेल तर ते मार्ग त्या ठिकाणी त्यांचे फुटू शकतात, कारण बरेचसे उमेदवार आता इथं दोन लाख प्लस उमेदवारांनी परीक्षा दिली आहे, परंतु नोकरी जी आहे तर ती नोकरी दोन लाख उमेदवारांना त्या ठिकाणी मिळणार नाही, कारण का जी काही वेकेन्सी असेल तर ती वेकेन्सीवर देखील जी काही नवीन संच मान्यता धोरणाचं जे सध्या निकष आहे तर ते निकष असल्यामुळे वेकेन्सी देखील आपल्याला कमी प्रमाणात त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. म्हणून जो संच मान्यता धोरण असेल तो जी आर देखील त्या ठिकाणी रद्द होणे गरजेचं आहे. आणि निकाल जो असेल तर तो निकाल लागून पुढील जी प्रक्रिया असते तर ती प्रक्रिया आपल्याला माहिती आहे की शिक्षक भरतीची लेंदी प्रोसेस असते आणि पुढील ह्या ठिकाणी कालावधी आहे तर तो कालावधी देखील जास्तीत जास्त लागत असतो. म्हणून इतर ज्या काही स्पर्धा परीक्षा असेल त्यांचा देखील जो तयारी असेल तर ती तयारी सध्या उमेदवाराने करावी, जेणेकरून तुमचं जे काही वय असेल किंवा वर्ष असेल तर ते वाया त्या ठिकाणी जाणार नाही. तर त्या अनुषंगाने ही एक निकालासंदर्भात महत्त्वाची अपडेट होती. तर अजून उद्या परवा जो काही एम एस सीला त्या ठिकाणी उमेदवार जाणार आहेत, तर जशी निकालासंदर्भात पुढील अपडेट येईल ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. परंतु जास्तीत जास्त जी चान्सेस आहेत निकाल ह्या आठवड्याच्या लास्टपर्यंत जो काही निकाल असेल तर तो मे बी जाहीर होऊ शकतो कदाचित. तर सध्या तरी ही एक सकारात्मक जी न्यूज आहे तर ती सध्या तरी मिळत आहे. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर तुमच्या काही कमेंट असतील नक्की कमेंट करा, जेणेकरून निकालासंदर्भात इतर उमेदवारांपर्यंत देखील जी काही बातमी असेल तर ती बातमी पोचायला पाहिजे. तुमच्या काही कमेंट असेल तर नक्की इथं करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.